आईवडिलांना अलिप्त ठेवण्याचं काही लोक काम करतात, परंतु आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ त्यांची आठवण आणि त्यांची देखभाल, त्यांचे संस्कार आपल्यावर चांगले झाले, येणाऱ्या पिढीवर आपल्या कुटुंब यावर त्यांचे संस्कार चांगले व्हावे यासाठी आज शिक्षक नेते कालिदास माने सर आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त खास त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या अनावरणानिमित्त आज विविध तीन दिवसीय त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेले आहेत. ते आपल्यासोबत आहेत. तीन दिवसीय शिक्षक महोत्सव असा हा त्यांचा संकल्प खूप छान आहे आणि या संकल्पाबाबत ते स्वतः आपल्याशी बोलतील, आपण बोलूया. सर,
सगळ्यांना नमस्कार. पहिल्यांदा आपल्या सगळ्या पत्रकारांचं मी अभिनंदन करतो. काल जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपल्या पत्रकार संघाच्या वतीनं लातूर जिल्ह्यातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्या पत्रकार संघाचे अध्यक्ष माझे मित्र अशोकराव देडे आणि आपल्या सगळ्या सहकार्यांनी मिळून संपन्न केला, त्याबद्दल मी मनापासनं आपल्या पत्रकार संघाचं अभिनंदन करतो. या निमित्ताने आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. साने गुरुजी शैक्षणिक संकुलाच्या वतीनं तीन दिवसीय शिक्षण उत्सवाचं आयोजन आम्ही करतो आहोत. दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माझे वडील कैलासवासी शामराव यशवंतराव माने यांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीच्या स्मरणार्थ त्यांच्या पुतळ्याचं अनावरण राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे आळंदीकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. आणि त्यानंतर तिथंच त्यांचं अतिशय चांगलं कीर्तन, मूल्यांचं सर्वांगीण दृष्टीनं आपले विचारातून समाजाचं प्रबोधन ते करतात आणि म्हणून अतिशय चांगला हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट उदय गवारे साहेब हे राहणार आहेत आणि या निमित्ताने एक चांगली मेजवानी, बापावर आईवर चांगले संस्कार आपल्यावर झाले तर आई आणि बापांना आपण दैवत मानून त्यांची सेवा करावी आणि एक चांगलं मूल्य पेरावं यासाठी हा कार्यक्रम आपण घेतो आहोत. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माझी आई, आईमुळे मी घडलो हे व्याख्यान जागतिक कीर्तीचे प्लास्टिक सर्जरीकार आदरणीय डॉक्टर विठ्ठल लहाने साहेब यांचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. या अध्यक्षस्थानी आपले कविवर्य भारतराव सातपुते उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा ग्रंथालय संघ लातूर व नागाबुवा वाचनालय हेळंब यांच्या संयुक्त विद्यमाने चाळीसावे वार्षिक जिल्हा अधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर गजानन कोटेवार साहेब, विशेष अतिथी म्हणून आपल्या लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आदरणीय सौ वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम उपस्थित राहणार आहेत. अशा पद्धतीने तीन दिवस एक चांगलं लातूरमधलं एक चांगलं वातावरण, चांगले विचार पेरावेत या निमित्ताने माझा बाप, माझी आई आणि ग्रंथ हे गुरु, ग्रंथाच्या माध्यमातून ग्रंथातून पुस्तकामध्ये फार मोठी ताकद आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि म्हणून या तिन्ही दिवसीय कार्यक्रमासाठी लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील ग्रंथालय चळवळीतील लोक, शिक्षक, बाकी भाविक लोक या सगळ्यांना मी निमंत्रित करतो आहे. तर या निमित्ताने आपण सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची विनंती साने गुरुजी शिक्षण संघाच्या वतीने मी करतो आहे. धन्यवाद.
आपल्या अधिवेशनाचं स्वरूप काय आहे? म्हणजे किती लोक उपस्थित राहणार किंवा ग्रंथ प्रदर्शन वगैरे आहे?
हां, विस्तृतपणानं ती माहिती मी देणारच आहे. या ठिकाणी जिल्हा ग्रंथालय संघ आणि नागाबुवा वाचनालय हेळंब यांच्या संयुक्त विद्यमाने हे जे अधिवेशन होत आहे त्या निमित्ताने ग्रंथदिंडी आहे साडेआठ ते दहा वाजता, अकरा वाजता उद्घाटन आहे. उद्घाटनाला अनेक मान्यवर राज्याचे ग्रंथालय संचालक, सहाय्यक ग्रंथालय संचालक, लातूर जिल्ह्यातील सगळ्या ग्रंथालयाचे ग्रंथपाल, कर्मचारी, अध्यक्ष, सचिव, त्याचबरोबर तीन सत्र त्यामध्ये आपण ठेवलेले आहेत. उद्घाटन सत्र, दुसरं सत्र आहे की विश्वस्त संस्था अधिनियमनुसार चेंज रिपोर्ट कसा करायचा, ऑनलाईन ऑडिट कसं करायचं याबद्दलचं मार्गदर्शन तेथील माननीय जज आदरणीय डॉक्टर सासने साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये ग्रंथालयाच्या समस्या, अडीअडचणी यावर डॉक्टर हुसे साहेब सहाय्यक ग्रंथालय संचालक हे मार्गदर्शन करणार आहेत. या निमित्ताने दिवसभर चांगल्या विचाराची मेजवानी ग्रंथालय अधिवेशनाच्या निमित्ताने होणार आहे.
लातूरचे आमदार खासदारांना.
निवेदन दिले का?
या निमित्ताने सध्या ग्रंथ अधिवेशन चालू आहे विधिमंडळाचं, त्यामुळं त्यांना विनंती केली, परंतु त्यांनी सांगितलं की अधिवेशन चालू असल्यामुळं मी वेळ देऊ शकत नाही. या पाठीमागं सगळ्या कार्यक्रमाला मी त्यांना बोलवलं, पण त्यांना निमंत्रण देऊन ते येतच नाहीत. म्हणून जे येतील तेच निमंत्रित, जे वेळ देत नाहीत त्यांना आम्ही थोडंसं नाव आपण विचारून घेतलेलं आहे.
न येण्याचं काय कारण?
त्यांचा टायमिंग, त्यांचा व्यस्तपणा असेल, त्यांच्या दैनंदिन त्यांच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये
ते स्थानिक आमदार आपलं अमित देशमुख साहेबांविषयी बोलतो ना, हा ते यायला म्हणजे हा
हो.
यायला पाहिजे, आता येत नाहीत त्यालावर आपण आता काय त्यांची हा साहित्य संमेलनाला मी बोलवलं, ते येतो म्हणून आले नाहीत, म्हणून आता विनंती केली, परंतु ते आता त्यांना निमित्त आहे की अधिवेशनामध्ये ते उपस्थित आहेत, त्यामुळं
म्हणजे बरेच वेळेस आपण निमंत्रण दिले. किती अभिमन्यू साहेब बी आहेतच की आमदार आहेत वाटते ना, ते बी अधिवेशन असतीलच, म्हणजे जाणून बुजून तुम्हाला टाळले.
असं काही म्हणता येणार नाही. त्याची इच्छाशक्ती आहे. तर सामाजिक आपल्याला भान राहिलं पाहिजे, या सगळ्या मूल्यामधून माणूस तयार होतो, एक चांगलं वातावरण तयार होतं. त्यामुळे या ग्रंथालयाच्या या कार्यक्रमामध्ये सगळे आम्हाला अपेक्षित आहेत. जे वेळ देतील त्यांचं स्वागत, नाही वेळ देतील त्यांचंही स्वागत. लोकशाहीमध्ये प्रत्येकांना आपापलं आपल्या आपल्या ह्याचा अधिकार आहे.
वाबळे महाराजांचंच कीर्तन का ठेवलं?
ते माझे माझ्या वडिलाची माझी फार म्हणजे माझ्या वडिलांनी अतिशय कष्टाने मला शिकवलं आणि त्या कष्टामुळं मी घडलो. त्याच्यातून माझ्या वडिलाचं ऋण मला फेडायचं फेडण्याचा माझा प्रयत्न असतो. त्या निमित्ताने एक राष्ट्रीय दर्जाचे ते कीर्तनकार आहेत आणि सर्वधर्म समभाव, एक चांगली मूल्य कीर्तन, खरे कीर्तनकार कसे असावेत तर ते आदरणीय ज्ञानेश्वर महाराज यांच्यासारखे असावेत. आपण सुद्धा जर ऐकलात युट्यूबवर जर आपण बघितलात तर अतिशय उत्कृष्ट कीर्तनकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय चांगलं ते व्याख्यान देतात, म्हणजे सगळ्याच विषयावर ते अतिशय चांगले कीर्तनकार आहेत. आणि म्हणून या निमित्ताने एक मेजवानी लातूरकरांना मिळावी त्यासाठी ते कीर्तनकार म्हणून आपण त्यांना बोलवलेलं आहे.
शैक्षणिक दृष्टिकोनातून तुमचं खूप लातूर जिल्ह्यामध्ये योगदान आहे. शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक राजकीय लोक तुमच्या हातून घडालेले आहेत. तर तुम्ही शिक्षक मतदारसंघातूनही थांबलेला होता. काय सर काय म्हणजे आता तो विषय जरी नसला पण ते विषय चांगला आहे ते, कारण तुम्ही बरेच पत्रकारांना सहकार्य केले त्यावेळेस, अशोक देडे साहेब होते तुमच्यासोबत. काय नेमकं कसा जर ते कसा
निवडणुकीचे सगळे संदर्भ बदललेले आहेत.
हा हा
जी निवडणूक खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या माध्यमातून व्हायला पाहिजे, परंतु आता सगळे संदर्भ बदललेले आहेत, त्याबद्दल न बोललेलं बरं. म्हणून आता आहे आपला आपली कुवत जसं प्र त्या दिव्याचा जो आपला देवार असतो, देवाराच्या जवळ जो दिवा असतो, किती अंधार आहे त्याला माहीत नाही, आपल्या परीनं जळतो, जमेल तेवढा प्रकाश देतो. आपलं तसंच आहे. मी एक छोटा माणूस आहे, जेवढं जमल तेवढं एक चांगलं, जेवढं चांगलं करता येईल, तेवढा चांगला प्रकाश देता येईल तेवढा देत राहणं माझं कर्तव्य आहे. आपण सगळे म्हणजे खरं तर तुम्ही सगळे पत्रकार लातूरचे तर फार म्हणजे लोकशाहीचा चौथा खंबच आहात आपण. लोकशाहीमध्ये आपल्याला फार मोठं स्थान आहे आणि आपण तुमच्या लेखणीमध्ये एवढी मोठी प्रचंड ताकद आहे की आपण जे जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून तुमच्या पुढं मी तुम्हाला तुमच्या ह्या सगळ्या लेखणीला सल्यूटच करत असतो. सगळे पत्रकार माझे मित्रच आहेत आणि म्हणून मला जाणीव आहे तुमच्या व्यथा, अडचणी, त्यामुळे जेवढं जमेल तेवढं आपल्याबरोबर एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. आपण सगळे माझे मित्र आहात, त्यामुळं असंच प्रेम तुमचं आमच्यावर असावं आणि आमच्या या थोड्याशा छोट्याशा या उपक्रमाला आपल्या हृदयामध्ये स्थान द्यावं, आपल्या लेखणीनं, आपल्या वृत्तपत्रात, आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण स्थान द्यावं अशा पद्धतीची विनंती मी करतो.
एकंदर शैक्षणिक दृष्टिकोनातून तुम्ही म्हणलं शाहू कॉलेज असेल, हे मोठमोठ्या कॉलेजमध्ये हे जे अराजकता जी माजलेली आहे आणि शिक्षणाचे जे वरच्यावर जे असं म्हणजे खच्चीकरण होत आहे लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, या बाबतीमध्ये काय वाटतं? म्हणजे शैक्षणिक दृष्टिकोनातून तुम्ही खूप चांगले आहेत म्हणून.
तर लातूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये लातूरकडं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. आपण शैक्षणिकदृष्ट्या अतिशय पुढे आहोत आजही. अनेकदा आपल्यावर संशय व्यक्त झाला की परंतु विलासराव देशमुख साहेबांना सुद्धा बरेच मुख्यमंत्री आहेत म्हणून राज्यात पहिले लोक विद्यार्थी आपले येतात, ती परंपरा आपण कायम ठेवलेली आहे. आपल्या शाहू पॅटर्न असेल, दयानंद पॅटर्न असेल, आता त्याच्या पुढं थोडंसं या ट्युशनच्या माध्यमातनं ही मुलं चांगली घडतायत. आपण चांगलं जेवढं करता येईल तेवढं, वाईट करायला वेळ लागत नाही, परंतु चांगलं करण्यासाठी, चांगलं म्हणून घेण्यासाठी, चांगलं टिकून ठेवण्यासाठी खपावं लागतं, झिजावं लागतं, मनापासून त्याला वेळ द्यावा लागतो, तेव्हा चांगलं तयार होतं. आणि म्हणून साने गुरुजी पॅटर्न आमचा या लातूर पॅटर्नमध्ये थोडासा भाग आहे. आज माझ्याकडं साने गुरुजी प्राथमिक, माध्यमिक जवळजवळ तेरा चौदा युनिट आहेत. माझ्याकडं शिक्षणाची एक वेगळी पद्धत आहे. मी दररोज विद्यार्थ्यांना सहा वह्या लिहायला सांगतो. त्यामध्ये शुद्धलेखन असतं. आता तुम्हाला गणित म्हणजे थोडंसं शिक्षणाची तुम्हाला आवड दिसते म्हणून मी माझं माझी म्हणजे मी एक स्वतः शिक्षक आहे, त्यामुळे माझी काय दृष्टी आहे त्याच्याकडे थोडंसं दोन मिनिट जरी हा विषय वेगळा असला तरीही जाता आता बोलून जातो. तर चांगला विद्यार्थी तयार होण्यासाठी मुलांना पोपटपंची नको, झेरॉक्स कॉपी नको, म्हणून मी दररोज मुलांना शुद्धलेखन लिहायला सांगतो. शुद्धलेखन असं सांगतो, आई हा शब्द देतो पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आईवर किमान वीस ओळी मुलं स्वतःच्या मनाने लिहितात. व्यक्त होणं म्हणजे शिक्षण, आपल्या भावना मांडणं म्हणजे शिक्षण, अभिव्यक्त होणं म्हणजे शिक्षण असं मी समजतो. ही नवनिर्मिती आहे. यापूर्वी माझ्या लहानपणी मला शिक्षण सांगायचे, दुसऱ्या धड्याचे सगळे प्रश्न उत्तर लिहून आणा किंवा दुसरा धडा काढा, जसच्या तसं शुद्धलेखन लिहून आणा. जसच्या तसं लिहिणं म्हणजे शिक्षण नाही. ते ट्रू कॉपी झेरॉक्स मला आवडत नाही. मला स्वतःच्या मुलांना मी असं तयार करतो की व्यक्त व्हायला त्यांना शिकवतो. त्याच्यातल्या वीस ओळीपैकी दहा ओळी मी हिंदीमधनं ट्रान्सफर करायला लागतो, त्यातल्या पाच ओळी इंग्लिशमधनं. म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश ह्या तिन्ही भाषेतलं व्यक्त होणारं शिक्षण आम्ही या पद्धतीने मुलाकडून करून घेतो. रोज पाच इंग्रजी शब्द, पाच केल्या शब्दाचे डिक्शनरी मी मुलांना तयार करत आहोत. दररोज पाच जनरल नॉलेजचे प्रश्न आज देतो, दुसऱ्या दिवशी पाच जनरल नॉलेजची उत्तरं लिहून आणायला सांगतो. या पद्धतीनं मुलं तयार होतात. आज साने गुरुजी संकुलामध्ये माझ्याकडे पहिली ते सातवीपर्यंत बाराशे विद्यार्थी आहेत, चार चार तुकडे आहेत. साने गुरुजी माध्यमिकमध्ये साडेबाराशे विद्यार्थी, तिथेही चार चार तुकडे आहेत. शंभर पैकी शंभर मार्क घेणारे आता साडेतीनशे विद्यार्थी दहावीला माझ्याकडे. गेल्या वर्षी शंभर पैकी शंभर मार्क घेणारे अठ्ठावीस मुलं होती. हे एका दिवसामध्ये होत नाही, त्यासाठी मेहनत करावी लागते, त्या मुलांची तयारी करून घ्यावी लागते, तेवढा वेळ त्या लेकरांना द्यावा लागतो, तेव्हा ती मुलं तयार होतात. त्या पद्धतीनं चालू आहे. आणि म्हणून माझं स्वप्न हे असतं की बा सर्वसामान्य गरिबाच्या सर्वसामान्य लेकरांना मला I S बनवायचं. त्यासाठी मग मी दररोजचे स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे दररोज पाच जनरल नॉलेजचे प्रश्न, दहा वर्षानंतर ही मुलं ही त्या I S पर्यंत जाऊ शकतात, त्याचा मला विश्वास आहे. आणि त्या दृष्टीचं शिक्षण मी अतिशय रचनात्मक पद्धतीनं देत असतो. म्हणून जागा नाही तरीही लोक ऐकत नाहीत. नाही माने सर साने गुरुजी शाळेत मला किती पैसे घ्या, पैशाला लोकांना आता महत्व नाही, गुणवत्ता महत्वाची आहे. त्या पद्धतीने आपली तयारी चालू आहे. जमल तेवढं आपण प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकमध्ये मी काम करतो आहे. माझ्यापेक्षा अधिक मोठी काम करणारी माणसं शाहू कॉलेजमध्ये, परंतु थोडंसं मागचा जो प्रकार घडला तो आपल्याला काहीतरी थोडं किंचितपणानं थोडंसं गालबोट आल्यासारखं वाटलं. माननीय गोपाळराव पाटील असतील किंवा ती सगळी टीम असेल, खरं तर हे बाहेर यायला नको आहे. एवढं मोठं कॉलेज देशामध्ये राज्यामध्ये नाव केलेलं आहे. शाहू पॅटर्न म्हणजे मुलगा ऍडमिशन घेतला की डॉक्टर झाला असला तर सूत्र आहे, परंतु माझं सूत्र आहे की डॉक्टरपेक्षा मला I S बनवायचं, लाल दिव्याच्या गाडीत बसणारा मला लेकरू तयार करायचं सर्वसामान्य गरिबाचं.
ह्या पद्धतीनं शाहू पॅटर्न असेल, जे चांगलं आहे त्याच्यातलं घेऊ आपण. दयानंद आहे, सगळे क्लासेसवाले आहेत, आपापल्या परीनं मेहनत करतात आणि या निमित्तानं राज्यातले सगळे लेकरं आपल्याकडे येतात. त्यामुळं लातूरकरांना वेगवेगळ्या स्तरावर रोजगार निर्मिती होऊ शकतो. आपल्या लातूरकडे सगळ्याचं शैक्षणिकदृष्ट्या लक्ष आहे, ते आपली तुमची सुद्धा जबाबदारी आहे, माझी सुद्धा जबाबदारी आहे. हे जेवढं जमलं चांगलं तेवढं आहे ते आपण सगळ्यांनी मिळून सांभाळूया. जशी माझी जबाबदारी आहे, प्राध्यापकाची असेल, प्राचार्य असेल, संस्थेची असेल, तसंच चौथा खांब म्हणून आपली सुद्धा आहे. आपलं हे चांगलं वातावरण आपण टिकवूया, ह्याच्यामध्ये तुमचा सुद्धा योगदान, तुमचा सुद्धा वाटा राहणं असं गरजेचं आहे असं मला वाटतं.
ते आहे आता म्हटलं वाटतं की आपण बारावीपर्यंत ठीक आहे, ग्रॅज्युएशन.